श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, शास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या सोमवारी येणं ही एक घटना साधारणतः चार सहा महिन्यातून कधीतरी एकदा घडते. त्यामुळे साहजिकच आहे सोमवती अमावस्या अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. भगवान शिवशंकरांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या दारिद्र्य दूर करण्यास मदत करते, कारण सोम सोमवार हा चंद्रदेवांचा वार आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषेमध्ये असतात. हा दिवस विशेष पुण्याहून प्रदान करणारा ठरतो. यासाठी शास्त्रामध्ये काही विशेष उपाय सुद्धा सांगण्यात येतात, ते आपण अवश्य करावे, ज्यामुळे जीवनातील कष्ट सुद्धा नाहीसे होतात. यंदा तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला ही अमावस्या आलेली आहे आणि मार्गशीर्ष अमावस्या तिथी तीस डिसेंबरला सकाळी चार वाजून एक मिनिटांनी चालू होत असून समाप्ती ही एकतीस डिसेंबरला सकाळी तीन वाजून छत्तीस मिनिटांनी होत आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार तीस डिसेंबरला सोमवती अमावस्या आपल्याला साजरी केली जाणार आहे. साहजिकच सोमवारमुळेच या अमावस्येला सोमवती अमावस्या हे नाव मिळालेलं आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस म्हणून मार्गशीर्ष अमावस्या अशा अनेक नावांनी ओळखली जाणारी ही मार्गशीर्षातील अमावस्या अत्यंत खास आहे. बऱ्याच गोष्टींची गरज त्यांचा खास आहे. सोमवती अमावस्याच्या दिवशी नेहमीपेक्षा थोडंसं लवकर म्हणजे साधारणतः सूर्योदयापूर्वी उठून आपली नित्यकर्मे आटपून घ्यावी आणि त्यामध्ये आपली अंघोळसुद्धा झालेली असावी. आणि जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपल्याला बरोबर एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा लाल मिरचीच्या बिया टाकून ते पाणी सूर्यदेवांना अर्पित करण्याचं आहे. ओम ग्रहणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक जानव अवश्य अर्पित करावं. सूर्यास्त होण्याच्या आत तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि प्रभू विष्णूच्या नावाचं एक जानवं एक तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर जानवं म्हणजे काय, तर एक प्रकाराचं वस्त्र असतं जे धाग्यांनी बनवलेलं असतं. गणपती पूजनामध्ये तुम्ही जानवं म्हणजे काय ते पाहिलं असेल तर वस्त्र म्हणून आपण ते प्रभू श्रीहरी विष्णूंच्या नावाने पिंपळाच्या झाडाला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा माराव्या, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावा. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. कळत न कळत आपल्याकडून काही चुका घडलेल्या असतील तर त्याची सुद्धा क्षमा मागावी. सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडावर काही पक्षी बसलेले असतील, कावळे असतील किंवा तुमच्या आसपास कुठे नदी, तलाव, पाण्याचं ठिकाण असेल तर पाण्यामध्ये तुम्हाला पिठाचे गोळे करून टाकायचे आहेत, जेणेकरून पाण्यामधले जे काही जीवजंतू असतील तर त्यांना तुमच्यामार्फत अन्नदान होईल. आणि यामुळे काय होतं म्हणजे पक्ष्यांना काही अन्न पाणी खाऊ घालणं किंवा पाण्यामध्ये अशा पद्धतीचं अन्न क अन्नदान करणं, यामुळे आपला पितृदोष कायमस्वरूपी निघून जातो. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजासुद्धा यासाठीच करू शकतात की पितृदोष असेल तर तो निघून जाईल किंवा काही इडापिडा असेल तर तीसुद्धा निघून जाईल. सोमवती अमावस्येला पितृदोष दूर करण्यासाठी केली जाणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहीभात अर्पण करणं. तर दहीभात अर्पण करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, जसं की आपल्या घराचे जेवढे कोपरे आहेत तर त्या सर्व कोपऱ्यांना म्हणजे बाहेर जायच्या घराच्या आणि आपल्या घराच्या चारी कोपऱ्यांना किंवा आठही कोपऱ्यांना आपल्याला थोडा थोडा दहीभात शिंपडायचा असतो. भात करताना तो अळणी शिजवायचा आणि त्यामध्ये तुम्हाला तेल वगैरे टाकायची अजिबात गरज नाही, फक्त भात अळणी असा शिजवायचा, त्यावर थोडंसं दही टाकायचं आणि लिंबाची फोड ठेवायची आणि थोडा थोडा भात घ्यायचा, घराच्या चारी कोपऱ्याला शिंपडून द्यायचं. आता जे एकदम शहरामध्ये फ्लॅटमध्ये राहतात त्यांना असं करणं शक्य नसेल तर एखादं भांडं घ्यायचं किंवा केळीचं पान घ्यायचं, त्याच्यावर एक वाटीभर भात टाकायचा आणि त्याच्यावर थोडंसं दही टाकायचं, लिंबाची फोड ठेवायची आणि तो आळणी भात तुम्हाला छतावर किंवा बाल्कनीत वगैरे ठेवून द्यायचा आहे. भले कोणी पक्ष्यांनी वगैरे खाल्ला नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो अशा ठिकाणी ठेवून यायचं की जिथे तो कोणी ओलांडणार नाही, अशा पद्धतीने ठेवून शकता. किंवा आपले पितरांचे फोटो जिथे असतात तिथे सुद्धा आपण दहीभात ठेवू शकतो. या दिवशी आपल्याला शिवलिंगाला दहीभाताचे लेपन सुद्धा करता येतं किंवा मग आपण या दिवशी शिवलिंगाला चंदनाचे सुद्धा लेपन करू शकता. तर हे सगळं कशासाठी, आपल्या घराच्या सुख शांतीसाठी आपण करू शकतो. ज्यांना दही भाताचं काही उपाय करणे शक्य होत नसेल किंवा मग तो कुठे ठेवावा हा प्रश्न तुम्हाला येत असेल तर काय करायचं, घरातील महिलांनी एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि तुळशीला आपण कशा पद्धतीने पाणी घालायचं. आता जरी अमावस्या आहे आणि आपण तुळशीची पानं वगैरे या दिवशी तोडायची नाहीत, आदल्या दिवशी आपल्याला तोडून ठेवावी लागतील, पण आदल्या दिवशी सुद्धा रविवार आहे, त्यामुळे कलशाला जर तुम्हाला तुळशीची पाने लागणार असतील तर ती शनिवारी तुम्ही दिवसभरात तोडून ठेवून. आणि जेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो तर ते कसे घालतो, तांबा घेतला की आपल्या हातामध्ये जो घेतो उजव्या हातामध्ये आणि डायरेक्ट तुळशीच्या मुळाशी आपण अर्पण करतो. पण इथे आपल्याला पितरांच्या सा-, शांतीसाठी किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी घरातील महिलांनी तुळशीला पाणी कसं घालायचं, तांब्याच्या तांब्यामध्ये आपले दोन्ही हात बुडवायचे आणि ओंजळीने ते पाणी तुम्हाला तुळशीच्या मुळाशी टाकायचं आहे. त्यावेळेस आपण पितरांचं स्मरण करायचं, पितृदेवो भव पितृदेवो भव, किंवा तुम्ही तुमच्या भाषेत पितरांकडे एखादी मागणी करू शकतात, जसं की त्यांना प्रार्थना करू शकतात की आपल्या कुटुंबावर तुमची कृपादृष्टी कायम राहू द्या, तुमचं काही आमच्याकडून चुकलेले असेल तर त्याबद्दल काही क्षमा मागा. अशा पद्धतीने स्त्रियांनी तुळशीला ते पाणी घालावं. हा उपाय मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेला आहे. सोमवती अमावस्याच्या निमित्ताने सुद्धा मी तुम्हा तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुळशी मातेला यानंतर प्रदक्षिणा मारायला अजिबात विसरू नका. तुळशीच्या पूर्ण साईडने तुम्हाला प्रदक्षिणा मारायला शक्य नसेल तर तुम्ही गोल गोल स्वतःभोवती सुद्धा प्रदक्षिणा मारू शकता.
धार्मिक ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे, सोमवती अमावस्या अतिशय भाग्याची अमावस्या असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा जलाशयाच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी जाऊ शकतात. पण आता थ-, सध्या थंडीचे दिवस आहेत आणि खूप थंडी असल्यामुळे तुम्ही नदीमध्ये स्नान करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर गंगाजल खरेदी केलेले असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडंसं गंगाजल टाकून स्नान करू शकतात. आणि पितरांना ज-, जर का तुम्हाला तर्पण करायचे असेल तर तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षता आणि थोडंसं गंगाजल टाकायचं. पितृदेवो भव पितृदेवो भव म्हणत म्हणत तुम्ही पितरांना ते तर्पण करू शकतात. अगदीच तुमच्याकडे गंगाजल नसेल तर साधी पाणी, पाणी वापरून तुम्ही तर्पण करू शकतात. किंवा मग अजून एक तुम्हाला पर्याय सुचवते, तुम्ही पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आणि त्या कर्पूरयुक्त पाण्याने सुद्धा पितरांना तर्पण करू शकतात. आणि तुम्हाला आंघोळ जरी कर्पूरयुक्त पाण्याने करायचे असेल तर तुम्ही त्यानेही करू शकतात. आता या सोमवती अमावस्याच्या दिवशी शिवपार्वती त्याचबरोबर तुळशी भगवान विष्णू यांची पूजा करायला अतिशय महत्त्व आहे. शिवाय अमावस्येचा दिवस म्हटला की माता लक्ष्मीची सेवा सुद्धा आपण या दिवशी करू शकतो. त्या दिवशी तुम्ही हा एक मंत्र अवश्य म्हणा, अतिशय प्रभावी मंत्र जो खास करून सोमवती अमावस्येला म्हटला जातो. अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिकापुरी द्वारावती ज्ञेया सप्ततेता मोक्षदायिका गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलेस्मिनी संधिनी कुरु. संस्कृत भाषेवर माझी ही तितकीशी खास पकड नाही आहे, पण ज्या पद्धतीने मला मंत्र आणि स्तोत्र तुमच्यापर्यंत पोहोचवता येतात त्या पद्धतीने मी सांगत असते. तुम्ही अगदी योग्य उच्चार करून संस्कृत भाषेत तो मंत्र म्हणू शकाल म्हणून हा एक प्रयत्न असतो. बाकी तुम्हाला जर याचा अर्थ समजला तर तुम्ही सुद्धा मराठीतून म्हटलं तरी पण काही हरकत नाही. आणि ज्यांना अगदी संस्कृत भाषेवर पकड आहे त्यांनी अशा पद्धतीने मंत्र डायरेक्ट म्हटला तरी पण चालेल. आता आध्यात्मिक पुराणानुसार तसेच शिवपुराणानुसार सोमवती अमावस्याचे काही प्रभावशाली उपाय. एक, अमावस्या तिथीला भोलेनाथाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे सांगितले जाते की रात्री शिवलिंगाला जल अर्पण करून फुले, काळे तीळ आणि तमालपत्र अर्पण करावे आणि मंदिरात बसून ओम नमः या मंत्राचा जप करावा. शिवाय रुद्राक्ष जपमाळ केल्यास हा उपाय केवळ चंद्रदोष दूर करत नाही तर जेवढ्या चंद्रदोषामुळे वाईट विचार डोक्यामध्ये सतत सतावत असतात ते दूर होतात आणि आनंद जीवन देतो आणि तणावापासून मुक्ती मिळते. दोन, मार्गशीर्ष अमावस्याच्या दिवशी माता तुळशीची पूजा आणि परिक्रमा करून सकाळी आणि संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने लक्ष्मीचे आगमन आणि घरामध्ये कायम निवास राहतो. याशिवाय व्यवसाय सातत्याने वाढ होते आणि श्रीहरीच्या कृपेने गुरुग्रहाचा दोष दूर होतो. तीन, सोमवती अमावस्याच्या दिवशी सकाळी स्नान करून भगवान श्री हरी विष्णू आणि भोलेनाथांची पूजा करून जल आपल्याला पूर्वजांना अर्पण करा आणि योग्य ब्राह्मण आणि असहाय्य लोकांना भोजन द्या. या उपायाने तुम्हाला देवांची पूर्ण कृपा प्राप्त होईल आणि ग्रहांच्या त्रासापासून मुक्ती मिळेल. चार. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला काळे तीळ पाण्यात मिसळून अर्पण करा आणि तिळाच्या दिव्याने आरती करा. यामुळे ग्रहदोष दूर होतीलच, शिवाय जीवनात येणाऱ्या जाणाऱ्या सर्व त्रासापासून संकटापासून लवकर मुक्ती मिळेल. पाच. भगवान शिवाच्या शिवलिंगावर अष्टधातूच्या भांड्यात जल अर्पण केल्याने शुभ फळ मिळते. विशेषतः मार्गशीर्ष अमावस्याला हे केल्यास तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती होते. यासोबतच कामाच्या ठिकाणी येणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या समस्येपासूनही आराम मिळतो. तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करण्याचे महत्त्व. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी तांब्याच्या भांड्यातून शिवलिंगावर जल अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला चांगले परिणाम मिळतात. तसेच तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. सहा. अमावस्याला सकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. लक्षात ठेवा, दिव्याची वात लाल रंगाच्या धाग्याची असावी. तसेच दिवा लावताना थोडे केशर टाकावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक समस्याही दूर होतात. तसेच रात्रीच्या वेळी वाहत्या नदीत पाच लाल फुले आणि पाच दिवे तरंगवा. असे केल्याने धनासंबंधी समस्या दूर होतात आणि आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. सात. अमावस्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू, देठात भगवान शिव आणि समोर ब्रह्मा वास करतात. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजा केल्याने सौभाग्य वाढते. पिंपळाच्या मुळामध्ये पाणी घाला आणि नंतर अकरा वेळा हात जोडून परिक्रमा करावी. तसेच कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येचा दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान करून चांदीच्या नागाची पूजा करून त्याला पांढऱ्या फुलासह वाहत्या पाण्यात रंगवावे तरंगवावे. असे केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. आठ. अमावस्या आहे पितरांसाठी समर्पित आहे. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अमावस्येला दीपदान नक्की करावे. या दिवशी मोहरीचे तेल असलेला मातीचा दिवा लावा आणि दक्षिण दिशेला ठेवा. असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. व्यक्तीला पूर्वजांचा विशेष आशीर्वाद मिळतो. नऊ. या दिवशी सोमवती अमावस्याला भगवान शिवशंकर आणि श्रीहरी विष्णूंना हलवा, दहीभात, पंचामृत, मध तसेच पांढरी मिठाई, दूध इत्यादी वस्तू विशेष करून भोग द्यावा. अशी मान्यता आहे की या वस्तूंचा भोग दिल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर पितृदोष दूर होऊन आपले पितृ प्रसन्न होतात. याशिवाय पितरांना खीर आणि तिळाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम पितृभ्य नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.